तर जय श्रीराम पब्लिक, आज आपल्याला जायचं होतं संभाजीनगरला, ते पण मम्मीला घेऊन. मम्मी म्हणे चल मग आपल्याला एक काम आहे म्हणे, एक काम करून येऊ म्हणे संभाजीनगरवरून. ते पण आज लई दिवसानंतर मम्मीसोबत एवढ्या लांब चाललेलो होतो मोटरसायकलवर. आपण दरवेळेस स्कूटीवरच जातो, कारण की मोटरसायकल ही गावाकडेच वापरतो आपण, थोडी भारी असल्यामुळं. मग काही विषय नाही, आज स्कूटी बिटी काहीच नव्हतं घरी, स्कूटी दोन्ही पण संभाजीनगरलाच होत्या. तर आज गाडी होती डायरेक्ट आपली डिस्कवर बोलते सब बोलते. दरवेळेस आपण वरतून जातो मेन हायवेनी डायरेक्ट संभाजीनगर, यावेळेस आपण खालून जाणार होतो हायवे आपलं येरूळकडून. आपली संभाजीनगरला ये जाय होती, त्याच्यातला तीस टक्के मार्ग आपण संभाजीनगरच्या बाहेरून येरूळच्या बाहेरूनच येतो, मेन हायवेनी, येरूळमधून येत नाही. तीस टक्के हायवेनी, तीस टक्के आपण येरूळमधून जातो खुलताबाद मार्गे, आणि तीस टक्के जटवाड्याने जातो. आणि ह्यावेळेस दहा टक्के चेंज झालेला आहे, आपण फुलंब्रीना चाललेलो आहे यावेळेस. तर येरूळमध्ये आपली अशी ग्रँड एंट्री झालेली आहे. वेरूळची कमान, भव्य दिव्य कमान आहे वेरूळला, काही विशेष नाही. तर मग गर्दी एक तर त्याच्यात या ऊसाच्या ट्रका, ऊसाचे सीझन सुरू झाले, तर कन्नडला सोडून आता एक घाट चढून वरती जाणार वाटतं ट्रॅक्टर, आपल्याला काही माहीत नाही. गर्दी पाहू शकतात तुम्ही. त्याच्यात आज एक तर शनिवार, शनिवारची भद्रा मारुतीला गर्दी असती, लोकांचे दोन्ही काम होऊन जाते, भद्रा मारुती, येरूळचा महादेव. गर्दी म्हणजे विशेष नाही, गाड्या दम्मादम्माने चालवावं लागतं गर्दीमध्ये, त्याच्यात आपला लायसन्स नाही, भिडली कोणाला तरी कमी दोन तीन लाखाचा खर्च, आपला नाही पुढच्या गाडीवाल्याचा, मोठ्या गाड्या आहेत त्या, आपली लहान गाडी म्हणून कसं दम्मादम्माने सावकाश जावं लागतं. बाबा फोनवर बोलू राहिले, बाबा म्हणे येतो का नाही भाड्या म्हणे, मी रिक्षा लावली म्हणे इकडं, फोन करून कुठं गेला. तर बाबाला म्हणलं टेन्शन घेऊ नका तुम्ही, आम्ही चाललो संभाजीनगरला. तर मग काय गर्दी, गर्दीचं काही विशेष नाही. वेरूळचे झाडं जर असे सगळ्या रस्त्याला आले तर ऑक्सिजनची कमतरता राहणार नाही भैया भारतामध्ये. झाडं म्हणजे झाडं, एकदम सावली, उन्हाचा प्रकाशच नाही इकडं डायरेक्ट. मध्ये वेरूळच्या ह्या लेण्या बघायला खूप पर्यटक आलेले असतात, त्यांच्या गाड्या अर्ध्याच्या वर रोडवरच उभ्या राहत्या, पार्किंगला सोय नाही एवढी वेरूळमध्ये आहे, पण एवढी जास्त प्रमाणात नाही. मी वेरूळच्या लेण्या इकडं. आता आपण चाललो घाट चढून वरती. भैया आम्ही जेव्हा लहान होतो का आम्हाला इकडं कोणी आणत नव्हतं फिरायला, आणि त्यांना आता आहे ना, आता शाळेतून डायरेक्ट बसा करून आणत्या, त्या पण महामंडळ हॅशटॅग लालपरी. आम्हाला आम्हाला काही नव्हतं असं, गुपचूप वावरात तरफडान कामं करा. हा घाट आहे, घाटाच काही विषय नाही, एकदम भारी. हां विषय काही मग आपण गाडी चालू राहिलो म्हणजे त्याच्यात आपली गाडी एवढी भारी, हे सगळ्याला माहीत असन जे जे फिरायला येते ते. धबधबा, गाड्या इडं लावा आणि खाली पायी पायी चालत जा. हां सांगा मग कमेंटमध्ये, ते पा ते पा दिसलं का, काही विशेष नाही. चला मग आता पुढं आपल्याला इकडून पण नाही जायचं आहे खुलताबाद मार्गे, आपल्याला डायरेक्ट पुढून जटवाड्याकडे जायचं आहे. जटवाड्याहून पण नाही जायचं, डायरेक्ट फुलंब्री मार्गे जायचं आहे. तर इकडं सेब बीब घेतले आपल्याला खायला बेस्टपैकी, म्हणजेच ते आपलं सफरचंद घेतले. हे बघा, हा चौक येतो, आपल्याला नाव काही माहीत नाही आहे. या चौकात सफरचंद बिफरचंद घेतले. तुमच्या भावानं बेस्टपैकी सगळं तोंड बिंड पॅक केलेलं होतं, कारण की आता धुळीचं प्रमाण खूप वाढलेलं आहे. आपल्याला गोरं व्हायचं आहे, काळं नाही व्हायचं. हे बघा, भद्रा मारुतीचं मंदिर आहे. इथून आपण दर्शन बिर्शन घेऊन पुढं निघू. म्हणजे असंच गाडीवर चालता चालता दर्शन घेऊ, एवढा टाईम होऊन जाईल आपल्याला. आता पहिले चार वाजलेले आहे, त्याच्यात आणखीन चार पाच इडच वाजून जाईल, म्हणून दम्मा दम्माने गाडी जाऊ दे पुढं. मंदिराचं दर्शन घेऊन घ्या तुम्ही, तुम्हाला पण दाखवतो. ज्यांनी बघितलं नसेल त्यांनी, बाकी सगळ्यांनी बघितलेलंच असेल. तर इकडं हा जटवाडाचा रोड आहे. इकडं डायरेक्ट संभाजीनगरला शॉर्टकटमधून जातो, पण आपल्याला इकडून पण जायचं नाही आहे, आपल्याला फुलंब्री मार्गे जायचं आहे संभाजीनगरला. तर इकडं पुढं रस्ता एकदम सामसूम असतो, म्हणजे एवढं ट्रॅफिक नाही, गाड्या नाही, काहीच नाही. फुलंब्रीच्या मागे आहे आपण अजून. फुलंब्रीचा कारखाना, ऊसाचा कारखाना बंद पडलेला वाटतं, बघायला आलतो आपण. चालू एक बंद आहे म्हणलं, जाता जाता बघून घेऊ. फक्त दरसं आलो आणि वापिस चाललो, काम पण होतं दरसं दुसरं इथं. मग काय फुलंब्रीमध्ये आलो तर इथं पण एवढी गर्दी नव्हती. फोन ठेवून देऊ म्हणलं आता, कारण की गर्दी जर पुढं असली तर. तर मग काय फुलंब्रीमध्ये पण एवढी गर्दी नव्हती पब्लिक, आपण फोन ठेवून दिलेला होता. हे बघा, सूर्य मावळत आलेला आहे. आपण चाललेलो आहे घरी. घरी आलो, पहिले घराचा व्हिडिओ काढून घेतला. हां, काही विषय आहे का हे असं काही आपले चित्रबित्र काढेल होते. इकडं शिवाजी महाराजचे फोटो फ्रेम लावली.